नमस्कार दर्शक हो, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आज आपण मालगाव जिल्हा परिषद गटामध्ये आहोत. मालगाव जिल्हा परिषद गटामध्ये रामनगर या एका वाडी वस्तीवरती आहोत. आज आपल्याबरोबर शेतकरी कामगार पक्ष आणि अपक्ष उमेदवार पुष्पाताई गणेश शिंदे यांची जी युती झालेली आहे त्या युतीच्या संदर्भात आज आपण त्यांना विचारतोय आणि त्यांना मतदारांचा कसा पाठिंबा मिळतोय हेही विचारतोय. आज आपल्याबरोबर गंगाधर तोडकर हे आहेत. नमस्कार.
नमस्ते.
नमस्ते. मला सांगा की मालगावमध्ये शेतकरी कामगार पक्ष असेल किंवा अपक्ष उमेदवार पुष्पाताई गणेश शिंदे ॲडव्होकेट या असतील, यांची उमेदवारी कशी चालणार आहे?
मी कालच बाहेर पडलोय पुष्पाताईंच्या आणि आमच्या भगिनी निर्मलाताईंच्या प्रचारासाठी कालपासून बाहेर पडलोय. आज कालपासून मी फिरतोय. आज काल गावभाग झाला, हरिजन वस्ती झाली, बौद्ध वसाहत झाली. बऱ्यापैकी लोकांनी प्रचंड असा पाठिंबा दिलाय. आज माझ्या भागामध्ये जिथं माझी भावकी आहे, माझे समाज बांधव आहे, या रामनगर भागामध्ये आले असताना मला विचारतात की हे तुमचे उमेदवार आहेत तर पुढचे उमेदवार कोण आहेत? पुढच्या उमेदवारांचं नाव पण माहीत नाही. एक दोन उमेदवारांचं नाव मी इथं उल्लेख केला, तो उमेदवार तिथं आहे, मग ते बाईसाठी रस्त्यात भांडतोय तो, त्या उमेदवाराला तुम्ही मतदान करणार का? आणि एक जण मला एकाने प्रश्न विचारलो, तो गावची हौद विकलाय त्याला तुम्ही मतदान करणार का? तिसऱ्या एकानं विचारलं, गावाला टोप्या घातलाय, ह्याचं पैसे उसणं घेतलाय, त्याचं पैसे उसणं घेतलाय, ह्याचं दारूचं दुकान बंद करतो म्हटलाय, 1.5-2 लाख रुपये घेऊन खिशात घातलाय, त्याला आम्ही मतदान करायचं काय? हे प्रश्न आहे. आणि आज जिल्हा परिषदच्या जे आमच्या समोरच्या उमेदवार आहेत काही, त्या उमेदवारांचं काम काय सांगा म्हणते. आज जे भाजपनं जो उमेदवार दिला आमच्या समोर, त्या उमेदवार कुठं बाहेर गावी राहतात आणि त्यांच्या पाठीमागं काय घबाड आहे, त्या घबाडाला भुलून आमच्या काही इथल्या गावठी राजकारण्यांनी तो उमेदवार पुढं करून त्याचा घबाड काढून घेऊन उद्या होणाऱ्या 6 महिन्यानंतर जी ग्रामपंचायतीची निवडणूक आहे त्याची पेरणी आतापासून सुरू केली आहे. त्यामुळं ह्याच्याभरात मी मगाशी बोलल्याप्रमाणे आमचा जय असेल पराजय असेल हा आम्ही जरा बाजूला ठेवणार आहे. पण आम्ही हे सगळे स्वातंत्र्य सैनिकांचे वारसदार. आमच्या वडिलांनी आमच्या म्हणजे वारस म्हणजे आमच्या मागच्या पिढीनं देशासाठी त्याग केला, म्हणजे कुपावरनं उड्या मारल्या, दऱ्यात उड्या मारल्या, अन्न पानाशी हे केलं. आमचा जय पराजय हा नंतरचा भाग आहे. पण आम्ही हे जे हे संपूर्ण समुद्र जो खारा झाला आहे ते एक पाठीभर साखर घेऊन आम्ही टाका लागलो. इथली लोक आम्हाला विचारले तुमची पाठीभर साखर हे नाही, हे खारा समुद्र गोडा कधी होणार?
आम्ही सांगतोय, आमची साखर जिथं पडेल तेवढा तर स्पॉट गोळा होईल, तात्पुरता तर होईल. ही आमची लढाई आहे. आज त्याचा पाया घालतोय. एक दिवस निश्चित आमचा क्रांती होईल एवढीच अपेक्षा व्यक्त करतो.
बरोबर. म्हणजे कुठेतरी एक दिवस आमची क्रांती होईल, जेवढं काम शक्य आहे, चांगल्या गोष्टी करण्याचं शक्य आहे तेवढं आम्ही करू, असं गंगाधर तोडकर यांनी म्हटलेलं आहे. मला आपल्याबरोबर आता ॲडव्होकेट पुष्पाताई गणेश शिंदे आहेत. मॅडम नमस्ते. मला सांगा की आपली जी उमेदवारी अपक्ष म्हणून आहे ती ॲक्च्युली सत्ताधारी आणि विरोधक यांच्या विरोधातली उमेदवारी आहे ही. म्हणजे सत्ताधारी आणि विरोधक यांना तुम्ही एका पारड्यात ठेवले, तुमची उमेदवारी एका पारड्यात आहे. सध्या मालगावमध्ये खरी ही उमेदवारी चर्चेत आहे, मालगाव जिल्हा परिषद गटात, त्याच्याबद्दल काय सांगाल?
चर्चेत आहे याच्याबद्दल सांगायचं म्हणजे जनतेला माहीतच आहे की ॲडव्होकेट पुष्पा शिंदेचं काम आणि त्यांचं बोलण्यापेक्षा कामच हे जास्त बोलत असतं. आणि एक प्रामाणिक उमेदवार, एक कर्तृत्ववान उमेदवार जो आहे तो नेहमीच चर्चेत असतो, त्यामुळं ही चर्चा होत राहणार.
होत राहणार. मला सांगा, उद्या जर असं झालं की जिल्हा परिषद मालगाव गटातील उमेदवारांच्या काही भाषणाच्या स्पर्धा लागल्या किंवा काहीतरी बोलण्याच्या स्पर्धा लागल्या तर खचितच आपल्या समोर दुसरे उमेदवार टिकतील का?
आता ते थोडं त्या उमेदवारांनी त्यांची पडताळणी
कारण अनेक बाईट्स मध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही उच्च शिक्षित आहे म्हणून.
बरोबर आहे.
म्हणून विचारतो.
नाही, सांगितले असेल तेच मी मला त्यांना एकच सांगायचं आहे की तुम्ही स्वतःच तुमची पडताळणी करा, ते तुम्हाला समजून जाईल की आपण खरोखर आहोत का त्या पात्र
कॅपॅसिटीचे. ओके. मला सांगा की मतदारांचा कसा पाठिंबा मिळतो?
मतदारांचा उत्तम आम्हाला पाठिंबा मिळतोय, सदस्यांचा देखील पाठिंबा चांगला मिळतोय, त्यामुळं आम्हाला 100% खात्री आहे की आम्ही हे मैदान मारूच.
मारूच. म्हणजे कुठेतरी पुष्पाताईंना खात्री आहे की आम्ही हे मैदान मारू. आता आपल्याबरोबर ॲडव्होकेट अजित सूर्यवंशी जे शेकापचे आहेत आणि त्यांच्या ज्या गुंडेवाडी गणातील उमेदवार आहेत निर्मला बस्तवडे यांची जी उमेदवारी आहे त्या संदर्भात आपण सरांना विचारतोय. सर नमस्ते. मला सांगा की शेकाप न उमेदवारी जी दिलेली आहे निर्मला बस्तवडे यांची दिलेली आहे ती गुंडेवाडी पंचायत समिती गणातून दिलेली आहे, या संदर्भात काय सांगाल, मतदारांचा कसा पाठिंबा आहे?
एक गोष्ट कशी आहे, उमेदवार हा जनतेमध्ये मिसळणारा आणि मातीशी नाते ठेवणारा असा असावा. त्यांची सुखदुःख आणि त्यांचे प्रश्न त्याला माहीत असावेत आणि ते नुसते माहीत असू नयेत, कारण ते सगळ्यांनाच माहीत असतात, पण ती सोडवण्याची हिंमत आणि धमक त्या उमेदवारामध्ये असली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं लोकप्रतिनिधी म्हणून त्या भागाचा आणि त्या एकूण परिसराचा विकास हा एका टोकाचा होऊ शकतो. आणि आता मी आपल्याला सांगेन की पुष्पाताई जिल्हा परिषदेला आहेत आणि निर्मलाताई ह्या पंचायत समिती गुंडेवाडी गटात आहेत. या दोघीही बहादूर स्त्री आहेत.
म्हणजे सक्षम उमेदवारी.
सक्षम म्हणण्यापेक्षा त्यांच्या मनातून जे काही एक विचार आहेत त्या विचाराची बांधिलकी जपणारे हे दोन्हीही उमेदवार आहेत. भले अगदी आज अपेक्षा असतील, परंतु मी आपल्याला सांगेन की त्यांचे विचार हे शेतकऱ्याची, कष्टकऱ्यांची, त्यांचे प्रश्न जाणून घेण्याचे आहेत. आता यांच्या बाबतीत सुद्धा स्वातंत्र्य सैनिकांचा पिढीचा त्यांना वारसा आहे.
अगदी.
हां, निर्मला त्यांना आता तो वारसा असताना वडिलांचं रक्त त्यांच्या अंगात आहे. आणि याच्यामध्ये मी आपल्याला सांगेन की एक गोष्ट नक्की करा की यामध्ये धनशक्ती आणि जनशक्ती हे दोन शब्द आहेत. मला असं वाटतं की सर्वसामान्य माणसाला जर खरोखर त्याचं दुखणं दूर करायचं असेल, म्हणजे पाण्यापासून ते आरोग्यापर्यंत आणि आरोग्यापासून ते शिक्षणापर्यंत हे जे स्थानिक स्वराज्य संस्थेचं काम आहे ते जाणून घेऊन त्याचा अभ्यास करून त्याच्यावरती मात्रा शोधणं आणि प्रसंगी प्रतिस्पर्ध्यावर म्हणण्यापेक्षा सत्ताधाऱ्यांच्या वरती जसा हत्तीवर अंकुश असतो तसं ह्या उमेदवारांनी, एका उमेदवारानं जिल्हा परिषदेमध्ये आणि एका उमेदवारानं पंचायत समिती गुंडेवाडीमध्ये जर जोर लावला आणि लोकांनी खरं तर त्यांना साथ द्यावी, कारण हे उमेदवार हे तुमचे उमेदवार आहेत, हे मातीशी नातं ठेवणारे गोरगरिबांचे उमेदवार आहेत. आणि म्हणून गोरगरिबांनी क्षणिक मोहासाठी किंवा दडपणासाठी किंवा गुंडगिरीकडं फार काही लक्ष देऊ नका, कारण हे गुंडगिरीचा आव असतो, पैशाचा नुसता एक दिमाग असतो, पण तो दिमाग आणि गुंडगिरी ह्यांना उरून पुरण्यासारखे. आणि मी तर म्हणेन की या जर निवडून आल्या तर मी स्वतः शब्द देतो दोघींच्या बाबत, भले आज त्या अपक्ष आहेत का काय मला माहिती नाही, पण या दोघींच्या बाबतीत मी एक शब्द देतो, ह्या रणरागिणी आहेत. आणि जिल्हा परिषदेमध्ये अशा उमेदवारांची संख्या मी स्पष्ट बोलतो फार नसते. अशा उमेदवारांची संख्या पंचायत समितीला फार नसते, लाखात एकच असतो. तसा यांच्या जिल्हा परिषदेमध्ये जेवढे सदस्य आहेत त्याच्यामध्ये आज ॲडव्होकेट शिंदेचं काम हे निश्चितच ठळकपणानं दिसणार नुसतं नाही, ते लिहून ठेवलं जाईल.
दिसणार.
आणि गुंडेवाडी मतदारसंघामध्ये ज्या आज इथं रणरागिणी म्हणून उभ्या आहेत आणि त्यांचं काम आहे, आज काही ते अशा आकाशातनं पडलेले नाहीत, स्वतःचं काम आहे, यांचंही काम आहे, दोघांही उमेदवारांचं काम आहे. लोकांनी या ठिकाणी पैशाला किंवा गुंडगिरीला दाद न देता त्यांनी जर उद्या गुणवत्तेला आणि तुमच्याशी प्रामाणिक राहणाऱ्या उमेदवारांना जर दाद दिली आणि जर मतदान भरघोस केलं, त्यांचे बूथ ओस पडावेत, मतदानाची पेटी आपलीच भरलेली असेल, त्यांच्या चिन्हावरती कुणीही बटन दाबणार नाही किंवा मत देणार नाही, एवढी क्षमता जर त्यांनी जनतेनंच दाखवली, सर्वसामान्यांनी दाखवली आणि हे उमेदवार जर निवडून आले तर भविष्य काळामध्ये, मी आज शेतकरी कामगार पक्षाचा पॉलिट ब्युरोचा सदस्य आहे, मी सांगतो की आज आमच्या सहवासामध्ये जेवढे लोक येतात त्यांच्या बाबतीमध्ये मी बांधिलकी घेतो की या मालगाव मतदारसंघामध्ये जे जे प्रश्न असतील, ज्या ज्या समस्या असतील, त्या समस्यांच्या वरती लढा उभा करणं किंवा तो विचारानं असेल किंवा कागदावर असेल, तो सगळे प्रश्न जे जे उभे राहतील आणि ज्या अडचणी उभ्या राहतील त्या अडचणीच्या पाठीमागं त्या सोडवण्यासाठी मी सुद्धा या दोन भगिनींच्या बरोबर बांधील आहे. आणि माझं भाग्य आहे की अशा भगिनी आज लढाईच्या मैदानात उतरलेल्या आहेत, त्यांना यश मिळणार याची खात्री आहे. परंतु त्याच्यासाठी थकून न राहता सगळ्या असलेल्या ताकदीनिशी आपण माणसांच्या मनामध्ये घुसण्याचा प्रयत्न करूया, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि त्याला सुयश चिंततो.
म्हणजे कुठेतरी ह्या रणरागिणी गुंडेवाडी पंचायत समिती गणातील निर्मला बस्तवडे यांची उमेदवारी असू दे किंवा संपूर्ण मालगाव जिल्हा परिषद गटातील पुष्पाताई गणेश शिंदे ज्या ॲडव्होकेट आहेत त्यांची उमेदवारी असू दे, ह्या सक्षम उमेदवारी आहेत आणि आपण एक सर्वसामान्य नागरिक म्हणून त्यांना निवडून द्यावं असं आता ॲडव्होकेट सूर्यवंशी साहेबांनी म्हटलेलं आहे. निर्मलाताई नमस्ते.
नमस्कार.
मला सांगा की गुंडेवाडी पंचायत समिती गणामध्ये शेतकरी कामगार पक्षानं आपणाला जी उमेदवारी दिलेली आहे त्या उमेदवारीचा कसा फायदा होतोय आणि प्रश्न दुसरा असा आहे की मतदारांचा कसा पाठिंबा मिळतोय?
शेतकऱ्यांचा फायदा म्हणजे मी एक शेतकऱ्यांचीच लेक आहे, ज्यांनी देशासाठी घरावर तुळशीपत्र ठेवलं आणि छातीवर आणि हातावर गोळ्या झेलल्या, अशा स्वातंत्र्य सैनिकाची मी मुलगी आहे. खरं तर मला लहानपणीच घरामध्ये समाजकार्याचं बाळकडू मिळत गेलेलं आहे. मला माहीत आहे समाज माझ्या मागं उभा राहणार आहे. मी शेतकऱ्यांचं काम करणारे त्यांना बी माहीत आहे आणि मी 100% मला सर्वांचा पाठिंबा, सर्व लोकांचा मला भरपूर पाठिंबा आहे आणि मी 100% निवडून येणार म्हणजे येणार.
म्हणजे मी 100% निवडून येणार, सर्व मतदारांचा मला पाठिंबा आहे. अपक्ष उमेदवार ॲडव्होकेट पुष्पाताई गणेश शिंदे यांची जिल्हा परिषदेची उमेदवारी आणि शेतकरी कामगार पक्षाकडून गुंडेवाडी गणातून निर्मलाताई विजयकुमार बस्तवडे यांची उमेदवारी ही कुठेतरी सक्षम उमेदवारी म्हणून मालगावमध्ये आता सध्या चर्चेत आहे.